नमस्कार, मी पंकज शिर्के. आज आपण नितीन निवृत्ती बोडके, राहणार शिंपी टाकळी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक यांच्या ढोबळी मिरचीच्या प्लॉटमध्ये आलो आहोत. त्यांनी थ्रिप्स, पांढरी माशी, रसशोषक किडी आणि फळमाशी हे कंट्रोलमध्ये आणण्यासाठी काय प्रयत्न केले, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया आज.
नमस्कार, मी नितीन निवृत्ती बोडके, राहणार शिंपी टाकळी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. अ, माझा हा ढोबळीचा दीड एकरचा प्लॉट आहे. अ, सुरुवातीला माझ्याकडून काही चुकीच्या ग गोष्टीमुळे माझ्याकडून थ्रिप्स, अ, मावा, तुडतुडे हे जरा वाढवा झालं होतं, त्याच्यामुळे माझा प्लॉट थोडासा खराब झाला होता. पण मी Nature care कंपनीचं स्टिकविन या स्प्रे आणला आणि मी एक एकरमध्ये पंधरा बॉटलला तो वापरला. त्याच्यावरती मला असे रिझल्ट भेटले की याच्यावरती ब्लॅक थ्रिप्स, तुमचा लाल कोळी आणि बाकीचे काही किडे असतील त्या पूर्णपणे चिटकून मेलेले आहे. तुम्ही बघू शकता.
तुमच्या अनुभवानुसार इतर शेतकऱ्यांना काय शिफारस कराल तुम्ही?
त्यांनी पण वापरलं पाहिजे. वापरण्याचे याचे खूप फायदे. औषधसुद्धा कमी लागतं. मी त्याच्यात अ, दिसाड फवारायचो, आता तीन दिवसा मिळून चार दिवसा मिळून फवारतो. अ, याचा ब्लॅक थ्रिप्सचा किंवा कीटकनाशकाचा फवारा हा दोन तीन दिवसा मिळून करतो. याच्यात ती चिटकलेलीच इतकी आहे की खूप मेलेली ब्लॅक थ्रिप्स.